लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्हा पोलिस दलाच्या वतीने ओकेथॉन व मॅरेथॉन स्पर्धा संपन्न लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी एकतीस ऑक्टोबर हा राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो भारताची एकता अखंडता आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक म्हणून या दिवसाकडे पाहिले जाते या निमित्ताने बुलढाणा जिल्हा पोलिस दलाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते राष्ट्रीय एकता दिवस आणि भारत पर्व दोन हजार पंचवीस हे या कार्यक्रमाचा भाग आहे भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वातंत्र्यानंतर संस्थेचे विलिनीकरण करून देशाची भौगोलिक आणि राजकीय एकता साध्य केली याच निमित्ताने आज बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने वॉकेथॉन व मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांनी देखील या उपक्रमात सहभाग घेतला यावेळी मोठ्या संख्येने स्पर्धक आणि पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी या वॉकेथॉन आणि मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झाले होते त्यानंतर विजयी उमेदवारांना पारितोषिक देऊन त्यांचा गौरव देखील यावेळी करण्यात आला हो आज बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आपण लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दिवस या निमित्ताने आपण रन फॉर युनिटीचं आयोजन केलं होतं तसेच ज्यांना धावणे शक्य होत नाही त्यांच्यासाठी वॉक फॉर युनिटी देखील आपण आयोजित केलं केलं होतं या रन फॉर युनिटीचा उद्देश म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ते निरोगी राहो आपण आपलं बॉडी माइंड व्यवस्थित राहण्यासाठी एक चांगलं आपलं हेल्थ सगळं इम्प्रूव्ह राहण्यासाठी आपण हे रन फॉर युनिटी आयोजित केलं होतं तसेच पुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांचं एक भारत श्रेष्ठ भारत हा जो उद्देश आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हा उद्देश पूर्ण करायचा आहे आपल्या जग देशातील आपल्या राज्यातील आपल्या जिल्ह्यातील गावागावातील सर्व नागरिकांना एकत्र येऊन त्या हा जो संकल्पना आहे हा उद्देश आपल्याला एकत्र येऊन पूर्ण पूर्ण करायचं आहे त्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे ही एक आज एक संकल्पना होती केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या निर्देशनाप्रमाणे आपण हे आयोजित केलेलं आहे आणि पुढे देखील हा उद्देश पूर्ण करे पूर्ण करण्याकरिता आपण विविध उपक्रम देखील देखील आपण जिल्ह्यामध्ये दे राबवणार आहोत तर आज या उद्देशच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातील बरेचसे शाळा कॉलेजेस महाविद्यालये आणि इतर जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत तेथील विद्यार्थी खेळाडू यांनी एकत्र येऊन सहभाग नोंदविला आहे बुल्हा जि बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचे अधिकारी अंमलदार देखील मोठ्या उत्सुकतेने या संकल्पनेत आज एकत्रित आले होते तसेच ही पत्रकार बांधव देखील या जे काय आपण रनफॉरेनिटी घेतले घेतलेले आहे त्यामध्ये येऊन त्यांनी त्यांचा तेन सहभाग नोंद दिला आहे तर जिल्हा पोलीस अधीक्षक या नात्याने मी सर्व नागरिकांना सर्वांना खूप खूप आजच्या या दिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो जय हिंद